जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, Pune Miraj railway मार्गावर 22 फेब्रुवारीपर्यंत ब्लॉक घेण्यात आला आहे अशी बातमी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच बातमीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, मध्य रेल्वेच्या Pune विभागाकडून Pune Miraj मार्गावर तारगाव, मसूर, शिरवडे या स्थानकादरम्यान railway मार्गाच्या दुहेरीकरणाच्या कामासाठी ब्लॉक घेण्यात येणार आहे. हा ब्लॉक आता सुरू झाला असून तो 22 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. रेल्वेच्या या ब्लॉकमुळे काही गाड्या रद्द केल्या असून अनेक गाड्या विलंबाने धावणार आहेत. Kolhapur Pune एक्सप्रेस ही 20 आणि 21 फेब्रुवारीला रद्द करण्यात आली आहे, तर Pune Kolhapur एक्सप्रेस ही 21 आणि 23 फेब्रुवारीला रद्द करण्यात आली आहे. Kolhapur मुंबई, मुंबई Kolhapur Koyna Express 22 फेब्रुवारीला धावणार नाही. Kolhapur सातारा ही गाडी 21 व 22 फेब्रुवारीला कराडपर्यंत धावेल. ही गाडी कराड सातारा दरम्यान रद्द राहील. तर सातारा Kolhapur ही गाडी 21 व 22 फेब्रुवारीला कराडपासून धावेल. ही गाडी सातारा कराड दरम्यान रद्द राहील. Pune Kolhapur एक्सप्रेस 21 व 22 फेब्रुवारीला साताऱ्यापर्यंतच धावणार आहे. ही गाडी सातारा Kolhapur दरम्यान रद्द करण्यात आली आहे. Kolhapur Pune एक्सप्रेस 21 व 22 फेब्रुवारीला सातारा येथून पुण्यासाठी सोडण्यात येईल. ही गाडी Kolhapur सातारा दरम्यान कॅन्सल करण्यात आली आहे. गोंदिया Kolhapur महाराष्ट्र एक्सप्रेस 21 फेब्रुवारीला पुण्यापर्यंत धावेल. ही गाडी Pune Kolhapur दरम्यान रद्द करण्यात आली आहे. Kolhapur गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस 22 फेब्रुवारीला पुण्यातून सुटेल. ही गाडी Kolhapur Pune दरम्यान रद्द करण्यात आली आहे. तसेच हजरत निजामुद्दीन यशवंतपूर एक्सप्रेस 21 फेब्रुवारीला दौंड, कुर्डुवाडी, पंढरपूर, Miraj या मार्गाने वळवलेली आहे. ही गाडी पुण्याला येणार नाही. बेंगलोर जोधपूर एक्सप्रेस 21 फेब्रुवारीला Miraj, पंढरपूर, कुर्डुवाडी, दौंड, Pune या मार्गाने वळवलेली आहे. ही गाडी सांगली, कराड आणि सातारा येथे येणार नाही. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.